बातमी आहे टेट निकालासंदर्भात. सध्या सुरू असलेल्या शिक्षक भरती परीक्षेच्या निकालात तब्बल 2030 विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरून चक्क 2-3 वेळा परीक्षा दिली आहे. आता प्रसिद्ध झालेल्या निकालात एकाच नावाचे दोन दोन वेगवेगळे रजिस्ट्रेशन नंबर असलेले आणि डबल मार्क्स असलेले उमेदवार आढळून आले आहेत. आता हेच बघा ना, अर्चना बाबासाहेब कदम नावाच्या उमेदवारांना दोन वेगवेगळे मार्क्स आहेत. 108 आणि 138 असे दोन वेगवेगळे मार्क्स आहेत. नाव एकच आहे, मात्र यांचा रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर हा वेगवेगळा आहे. त्याचबरोबर दीपाली संभाजी पाटील यांना 58 आणि 122 असे दोन वेगवेगळे मार्क्स आहेत. यांचंही नाव सेमच आहे, मात्र यांचा रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर हा वेगवेगळा आहे. हे उमेदवार खरंच वेगवेगळे आहेत का, की एकाच उमेदवाराने 2-3 वेळा परीक्षा देऊन मार्क मिळवले आहेत आणि परीक्षा परिषदेची दिशाभूल करत परीक्षा परिषदेला चुना लावला आहे का, किंवा हा परीक्षा परिषदेचाच महाघोटाळा आहे का, असे अनेक प्रश्न प्रामाणिकपणे परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना पडले आहेत. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.